बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
निर्मल नर्सिंग होमच्या वतीने योग दिनानिमित्त 21 जूनला अस्थिरोग आरोग्य शिबिर. वैद्यकीय क्षेत्रात तब्बल 4 पिढ्यांनी अविरत रुग्णांची सेवा केली आहे. पहिल्या पिढीतील डॉक्टर अनंत गुणे यांनी वैद्यकीय क्षेत्रात गडहिंग्लज या ठिकाणी पदार्पण केलं होतं. त्यानंतर दुसऱ्या पिढीतील डॉक्टर प्रकाश गुणे यांनी इंग्लंडमध्ये युरोलॉजीचे शिक्षण वेल सेटल झालेल्या गुणे यांनी आपल्या लोकांच्या सेवेसाठी kolhapurमध्ये निर्मल नर्सिंग होम सुरू केले. डॉक्टर प्रकाश गुणे हे 2000 साली वेस्ट झोन ऑफ युरोलॉजिकल सोसायटीचे प्रेसिडेंट होते. वैद्यकीय क्षेत्रात खूप नावलौकिक त्यांनी मिळवलं होतं. तिसऱ्या पिढीतील डॉक्टर राहुल गुणे यांनी देखील युरोलॉजिस्ट म्हणून रुग्णांची सेवा केली असून 19 वर्ष ऑनररी युरोलॉजिस्ट CPR हॉस्पिटलमध्ये बिना मानधन घेता सेवा दिली आहे. चौथ्या पिढीतील डॉक्टर आर्यन गुणे हे अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून रुग्णांची सेवा करत असताना पिढ्यानपिढ्या त्यांच्याकडे आलेल्या आपुलकी आणि सेवाभावना वृत्तीचा वारसा जपत आहेत. या शिबिराबाबत डॉक्टर आर्यन गुणे म्हणाले,
मी doctor Aryan Rahul Gune, robotic and conventional joint replacement surgeon and trauma surgeon orthopaedics म्हणून निर्मल नर्सिंग होमला 6 महिने गेले प्रॅक्टिस करतोय. ह्याच्या आधी मी लोकमान्य पुण्याला जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून होतो व कूपर हॉस्पिटल मुंबई इकडे मी सेवा अर्पण केलेली आहे. निर्मल नर्सिंग होम मिरजकर टिकटी इकडे 21 जून शनिवार रोजी मी फ्री कॅम्प आयोजित करत आहोत. ह्याच्यात मानदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी किंवा सांध्याचे विकार हे कोणालाही असेल त्रास तर त्यांनी अंगावर न काढता आमच्याकडे येऊन ह्या सुविधांचे लाभ घ्यावे, तपासणी करून घ्यावे. कॅम्पमार्फे आम्ही रक्तलघवीची तपासणी व डिजिटल एक्सरे ह्याच्यात 50% सुविधा देऊ. तसंच BMD म्हणजे हाडाची ठिसूळीची तपासणी, पायांच्या नसांची तपासणी व युरिक ॲसिड तपासणी, त्यासोबतच लागलेली फिजिओथेरपी हे संपूर्णपणे मोफत करू. कॅम्पमध्येच मी आठवड्याभराच्या गोळ्या औषधं हे देखील फ्रीमध्ये देऊ.
तुमच्या सर्वांचेच, कोल्हापूरकरांचेच माझ्या वडिलांना आजोबांना जसे प्रेम लाभले तसेच मला लाभेल अशा अपेक्षेने मी समाजसेवेच्या हेतूने हा कॅम्प आयोजित करत आहोत. कॅम्पमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जर शस्त्रक्रिया लागली तर त्याच्यात देखील आम्ही स्पेशल काहीतरी सुविधा, काहीतरी सूट निश्चितपणे देऊ. तर माझे असे आव्हान आहे की सर्वांनी हे आपल्या अंगांचे त्रास शरीरावर न काढता येऊन एकदा कॅम्पचा नक्कीच लाभ द्यावा.
सदरचे शिबिर योग दिनानिमित्त शनिवारी दिनांक 21 जून रोजी मंगळवार पेठ येथील निर्मल नर्सिंग होम येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.